बिग बॉस मराठी आणि नॉमिनेशन हे एक जणू समीकरणच आहे. घरातील सदस्य स्वतःच्या प्रगतीसाठी, पुढे जाण्यासाठी आणि ट्रॉफी जिंकण्यासाठी इतर सदस्यांना मागे टाकण्याचा प्रयत्न करतात. याचसाठी घरातील एक स्पर्धक इतर स्पर्धकांना नॉमिनेट करत असतो. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या कालच्या भागात देखील ही प्रक्रिया पार पडली. यात बिग बॉसने नवीन ट्विस्ट आणत ही नॉमिनेशन प्रक्रिया आणखी रंगतदार बनवली. याआधी घरातील 15 सदस्यांपैकी एकूण 6 सदस्य नॉमिनेट झाले होते. यामध्ये सूरज चव्हाण, पॅडी, निखिल, योगिता, घनश्याम आणि निक्की हे नॉमिनेट झाले होते. मात्र आता 2 सदस्य सुरक्षित झाले आहेत. याचसाठी घरातील स्पर्धक इतरांना नॉमिनेट करत असतो. बिग बॉसने अभिजीत व अरबाज यांना पॉवर कार्ड वापरायचा नवीन टास्क दिला होता. यामध्ये त्यांना काही पॉवर कार्ड वापरायचे सांगितले होते आणि यामध्ये या दोघांनी नॉमिनेशनपासून वाचण्याचे पॉवर कार्डचा वापर केला. यामध्ये अभिजीतने पॅडीला सुरक्षित केलं तर अरबाजने निक्कीला नॉमिनेशनपासून सुरक्षित केलं. यानंतर बिग बॉसने या खेळामध्ये नवीन ट्विस्ट आणला आणि घरातील 2 टीमपैकी जिंकलेल्या टीमला पॉवर कार्डचा वापर करायला सांगितलं. यामध्ये टीम एने आधीचा टास्क जिंकला होता, त्यामुळे या टीमपैकी कुणीतरी एकाने पॉवर कार्डचा उपयोग करावा हे सांगितलं. तेव्हा निक्की, अरबाज, घनश्याम, जान्हवी या टीमने वैभवचं नाव निवडलं. यात वैभवला बिग बॉसने पॉवर कार्डचा वापर करताना 5 कार्डबद्दल सांगितलं. तेव्हा वैभवनी घरातील कोणत्याही स्पर्धकाला सुरक्षित करून त्याऐवजी दुसऱ्या स्पर्धकाचं नाव घेण्याचं कार्ड वापरलं. त्यामुळं वैभवने घनश्यामला नॉमिनेशनपासून सुरक्षित केलं.
आणि त्याऐवजी त्यानं अभिजितचं नाव घेतलं. त्यामुळं आता नॉमिनेशन प्रक्रियेतील एकूण 6 स्पर्धकांपैकी पॅडी, घनश्याम, निक्की हे 3 स्पर्धक सुरक्षित झाले आहेत. तर योगिता, निखिल, सूरज व अभिजित हे स्पर्धक नॉमिनेशन प्रक्रियेत आहेत. म्हणून आता घराबाहेर जाण्याच्या शर्यतीत योगिता, निखिल, सूरज चव्हाण व अभिजित यांच्यात चांगलीच चुरस रंगणार आहे. त्यामुळं आता घराबाहेर नक्की कोण जाणार आणि कोण राहणार हे येत्या शनिवार रविवारच्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.